नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या वाटपासंदर्भात सर्वात मोठी माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, नवीन मोठी घोषणा केलेली आहे. त्या घोषणेची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. त्यासोबतच ज्यांना 3000 रुपये भेटलेले नाही त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. त्यांना देखील आता किती रुपये मिळणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, ज्यांना पैसे भेटले नाही त्यांच्यासाठी देखील खुशखबर असणार आहे. तर सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्या महिलांसाठी देखील मोठी आनंदाची बातमी आहे आणि ज्या महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी देखील मोठी खुशखबर असणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. त्या अगोदर तुम्हाला सर्व माता भगिनींना, महिलांना सूचना आहे, विनंती आहे, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळत असतात. त्यासाठी सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तिसऱ्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातची सर्वात मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याबाबतची जी काही मोठी घोषणा करण्यात आलेली आहे ती आपण या ठिकाणी सर्वात अगोदर पाहूया. ती जी काही घोषणा आहे ती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली आहे. ती घोषणा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आणि त्यानंतर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, संपूर्ण जी काही घोषणा आहे ती आपण पाहूया.
कारण काम करताना त्यांनाही समाधान वाटलं पाहिजे. तर माझी महिला, माझी माय माऊली चांगलं काम करू शकते. आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ह्या सगळ्या महिलांना निर्णय घेतला, फॉर्म भरायला सुरुवात केली, जुलैपासून द्यायला सुरुवात केली. काल ऑगस्ट संपला, आता जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्यामध्ये माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या महिलांना मला सांगायचंय, काल आम्ही नागपूरला राज्याची उपराजधानी आहे, तिथं दुसरा कार्यक्रम केलाय, तिसरा कार्यक्रम आम्ही नाशिकला करू. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 101 कोटी 7 लाख माझ्या मायमाऊलींना, लाभार्थींना 3225 कोटी रुपये त्यांच्या बँकेमध्ये टाकले. आणि मध्यस्थी नाही मायमाऊलींनो, यावेळेस मी ठरवलं अजिबात त्याच्यामध्ये गडबड नाही झाली पाहिजे, कुणाच्या मार्फत नाही, डायरेक्ट तुमचा आधार कार्ड, आधार कार्ड मधनं तुमच्या बँकेच्या अकाउंटला पैसा, मधी नाही, तुमच्या सहीनीच पैसे निघणार, दुसऱ्या कुणाच्या सहीने नाही निघणार. तुम्हाला लागेल तेव्हा निघणार, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते करा. आणि नंतर पुन्हा दुसरा टप्पा काल आम्ही केला, त्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळून आता 1 कोटी 60 लाख लाभार्थी झालेले आहेत आणि 4000 जवळपास 800 कोटी रुपये वाटले, 4800 कोटी. आता तिसरा टप्पा येणार आहे. अजून काही महिला लाभार्थी खऱ्या अर्थाने असतील, त्या राहिलेल्या असतील तर ते करा. आम्ही 2 ते 2.5 कोटीचा साधारण उद्देश ठेवलेला आहे. 46,000 कोटी रुपये वर्षाला त्याच्याकरता आम्ही बाजूला काढलेत. हे लोक पहिल्यांदा विरोध करतात. अहो काल आपल्या हायकोर्ट, मुंबई हायकोर्ट नागपूर बेंच इथं कोणतरी एकाने तिथं केस दाखल केलेली आहे, रीट केलेलं आहे की योजना बंद करा. माझ्या किती महिलांना वाटतं ही योजना बंद व्हावी, त्यांनी हात वर करा. बंद व्हावी असं वाटतं ती. आणि किती महिलांना ही कायम चालू राहावी असं वाटतं, त्यांनी हात वर करा. खाली हात, माझ्या मायमाऊलींना खाली हात करा. हे पाणी बघू रे. ह्यामध्ये मी महाराष्ट्रात फिरतोय, बहुतेक सगळीकडं माझ्या मायमाऊलींना वाटतं ही योजना चालू करावी, चालू ठेवावी. ही चालू राहील, तुम्ही काळजी करू नका. हा अजितदादाचा वाद आहे, अजितदादा वाद यामध्ये काही गडबड नाही, हा माझा वाद आहे. त्याच्यामध्ये कधी पडेल ती किंमत मोजेल, परंतु खोटं बोलणार नाही. आणि ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय.
अशा पद्धतीने आपण संपूर्ण घोषणा पाहिलेली आहे. माननीय अजितदादा पवार यांनी तिसऱ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. तिसरा हप्ता जो आहे तो लवकरच त्या ठिकाणी वाटपाला सुरुवात होणार आहे आणि तो देखील तुम्हाला लवकरच मिळून जाईल. आता बघा, ज्या ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्या त्या महिलांना किती रुपये मिळतील त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. एक महत्त्वाची अपडेट आहे ती बघा. तर बघा, सर्व महिला पाहू शकता महत्त्वाचे अपडेट अशा पद्धतीचे बघा. तर योजनेचे 1500 हातातून गमावून बसाल, ही चूक अजिबात करू नका. तर बघा, महिलांसाठी ही चूक करणे अतिशय महत्त्वाचं, ही चूक तुम्हाला करायचीच नाही आहे, त्याबाबतची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. जर तुम्ही ही चूक केली तर तुमच्या हातून जे 1500 रुपये ते देखील त्या ठिकाणी तुम्ही गमावून बसणार आहात. तर त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. ही महत्त्वाची अपडेट आहे. दररोजच नवनवीन अपडेट जे आहेत त्या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात येत असतात. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत होणारे जे काही घोटाळे ते पाहता सरकारने हे पाऊल उचललेले आहेत. मोठा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. तो बदल मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे. ठीक आहे, आता तो बदल कोणता आहे ते देखील आपण पाहणार आहोत. मी तुम्हाला अगोदरच ही माहिती दिलेली आहे बघा. त्यामुळे या नवीन बदलात तुम्ही जर ती चूक केली तर तुम्हाला महागात पडण्याची शक्यता आहे आणि 1500 रुपयांच्या निधीला गमवावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी कोणती चूक तुम्हाला टाळायची हे देखील आपण त्या ठिकाणी पाहूया. बघा, राज्य सरकारने काही दिवसापूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. आता तुम्हाला 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज सादर करता येतील, म्हणजे जवळपास आजपासून 21 दिवस आहेत. बघा, आजची 9 सप्टेंबर तारीख आहे, आजपासून जवळपास 21 दिवस तुम्हाला अर्ज करता येतील. लवकरात लवकर ज्या ज्या महिलांनी अजूनही अर्ज केलेला नाही त्या महिलांनी अर्ज करून घ्या. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. कारण बघा, 3000 रुपये ज्या महिलांना मिळालेले त्यांच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण शेवटी पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाही त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची मोठी खुशखबर जी आहे ती देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर त्यासाठी ज्या ज्या महिलांना पैसे आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा. कारण बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, तुम्हाला अपडेट जे आहे ते आताच देऊन टाकतो. ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी हो लिहून पाठवा, कारण त्या महिलांना 3000 रुपये जमा झाले आहेत. बघा, 3000 रुपये सरकारने पाठवले होते दोन्ही हप्त्यांमध्ये. 3000 रुपये ह्यासाठी पाठवले होते की ज्या ज्या काही महिला आहेत, ज्या ज्या महिलांनी अर्ज केले, ज्या ज्या महिलांना 3000 रुपये जमा झाले आहेत, ते एका साईडला म्हणजे वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या महिलांना वेगळे पैसे पाठवले जाणार आहेत आणि ज्या महिलांना एकही रुपया पाठवलेला नाही त्या महिलांना एकत्रित वेगळी रक्कम पाठवली जाणार आहे. त्यासाठी त्या ठिकाणी दोन्ही हप्त्यांमध्ये 3000 रुपये पाठवण्यात आले होते. आता पुढचा हप्ता जो असणार आहे तो आहे 4500 रुपयांचा. काही महिलांसाठी तो 4500चा आहे आणि काही महिलांसाठी 1500 रुपयांचा आहे. ठीक आहे, तर काही महिलांसाठी 1500 रुपयाचा आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नाही त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, कारण तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे मिळणार आहे 4500 रुपये. ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, कारण त्या महिलांना सगळ्यात जास्त रक्कम म्हणजे 4500 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, आणि ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांनी देखील हो लिहून पाठवा, कारण त्या महिलांना देखील 1500 रुपयांची रक्कम या हप्त्यामध्ये वाटप केली जाणार आहे. तिसऱ्या हप्त्यामध्ये आपण स्वतः पाहिलेले माननीय अजितदादा पवार यांनी सांगितलेले तिसऱ्या हप्त्यासंदर्भात त्यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकलं असेल तर तुम्हाला कळालं असेल. त्यामुळे जो काही तिसरा हप्ता आहे तो देखील लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि हप्त्याची प्रोसेस कशी असते बघा, अर्ज जे आहेत तुमचे अर्ज त्या ठिकाणी मंजूर होतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर ती यादी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे येत असते. ती यादी मंजूर झाल्यानंतर ती यादी महिला व बालविकास विभागाला पाठवली जाते. महिला व बालविकास विभागाकडून ती यादी लगेच बँकेला पाठवली जाते. बँकेला पाठवल्या गेल्यानंतर लगेचच एक कार्यक्रमाची तारीख निश्चित होते आणि त्या कार्यक्रमाच्या 2 दिवस 3 दिवस अगोदर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी वितरित होत असतात. अशा पद्धतीने ही प्रोसेस असते. बघा, तुमचे जे काय अर्ज आहे ते अर्ज तपासणी त्या ठिकाणी जोरदार सुरू आहे. लवकरच अर्ज तपासणी पूर्ण होईल. तुमची यादी जी आहे त्या ठिकाणी बनवली जाईल. यादी मंजुरी संदर्भात जर अपडेट आली तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यानंतर बघा, राज्य सरकारने या संदर्भातचा जो काही मोठा निर्णय घेतला होता तो GRच्या माध्यमातून त्यांनी दिलेला होता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केवळ अंगणवाडी सेविकांकडून मंजूर केले जातील असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे जो काही GR आहे तो देखील मी तुम्हाला या अगोदर देखील दाखवला होता. त्यामुळे ज्या काही महिला आहेत, ज्या महिलांचे अर्ज भरणे बाकी आहे त्या महिलांनी अंगणवाडी सेविकांकडूनच अर्ज भरून घ्यायचे आहेत, तरच तुमचे अर्ज जे आहेत ते मंजूर होऊ शकतील, अन्यथा तुमचे अर्ज जे आहेत ते मंजूर होणार नाही आहेत. आत्तापासून म्हणजे सप्टेंबरमध्ये जो काही GR आला होता तो 6 सप्टेंबरला आला होता. 6 सप्टेंबरनंतर जर तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडून अर्ज भरला तर तुमचा अर्ज मंजूर होईल. या अगोदर ज्यांनी अर्ज भरला होता त्या महिला देखील कन्फ्युजनमध्ये शंका असेल त्या महिलांना, आता आम्ही आमचा स्वतःचा अर्ज भरला होता, आम्ही स्वतः भरला होता, आमचे अर्ज मंजूर होतील की नाही, तर बघा त्या महिलांनी देखील काळजी करू नका, तुमचे अर्ज तुम्हाला मंजूर होणारच आहेत. ठीक आहे, ज्या दिवसापासून GR येतो त्या दिवसापासून तो नियम त्या ठिकाणी लागू होतो. त्या अगोदर तुम्ही सेतू सुविधा केंद्र असेल, आपले सेवा सरकार केंद्र असेल किंवा मग तुम्ही स्वतः भरला असेल अर्ज तरी देखील तो मंजूर होणारच आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट या संदर्भात होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात.
तर ही चूक तुम्हाला करायची नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरत असाल त्यावेळेस तो अंगणवाडी सेविकांकडूनच भरून घ्या किंवा कोण तुम्ही तुमची मैत्रीण असेल, तुमचं नातलग असेल कोणी ज्यांचा अर्ज भरणे अजून बाकी आहे. भरपूर महिला त्या कमेंट बॉक्समध्ये विचारत असतात की सर हे बाकी आहे, ते बाकी असं तसं. मग त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी मदत आपण करत असतो. सर्व महिलांना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो. शासन पैसे देत असतं आणि ते पैसे तुमच्यापर्यंत पोहोचावे हाच आपला हेतू असतो आणि त्याच हेतूच्या सहाय्याने आपण त्या ठिकाणी तुम्हाला मदत करत असतो. तर नेहमीच तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरताना, आता अर्ज भरत असाल तर अंगणवाडी सेविकांकडून अर्ज भरून घ्या, तरच तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे. आता योजनेसंदर्भाची महत्त्वाची माहिती तर आपण पाहिलेलीच आहे. अपेक्षा करतो हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. त्याचबरोबर यानंतर ज्या काही येणाऱ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळतच राहतील. त्यासाठी सर्व माता भगिनींना विनंती आहे, पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.